तर मित्रांनो नमस्कार, आज आपण आहोत हर्षल शेलार एकवीस या यूट्यूब चॅनलवर. तर आता आपण जाणार आहोत गणपती बघायला. तर तुम्ही ह्या हर्षल शेलार एकवीस यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
नमस्कार मित्रांनो, हर्षल शेलार एक यूट्यूब चॅनलला तुमचं पुन्हा एकदा स्वागत, सहर्ष स्वागत हर्षल शेलार स्वतः करतोय. मित्रांनो, आपण जात होतो आपला गणपती ठरवायला, बाप्पाला पंधरा सोळा दिवस उरलेले आहेत. तर आता आपण गणपती सांगायला जाणार आहोत. त्याचा व्लॉग आपण बनवणार. व्लॉग छोटा असेल वाटतं असं अपेक्षा ठेवूया.
कासव ये दाखवतो तुम्हाला
पण आता आता येणार येणारा लगेचचा व्लॉग असणार आहे तो आमच्या पालखीचा, तर तो तुम्ही आवर्जून बघा.
बघितले.
चला मित्रांनो, आता आपण डायरेक्ट गणपतीच्या कारखान्यात भेटू.
बाबा इथे कोपऱ्यात कोपऱ्यात
मित्रांनो, हर्षल शेलार यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. माझा खास मित्र कुमार गुरव आणि मी आज आलेलो आहेत गणपती बघण्यासाठी, मी ऑल my friends. तर मित्रांनो, आज आपण आमचा आपला गणपती ठरवणार आहोत.
तुमच्या बघूया तुमच्या
तर मित्रांनो, आता आपण जाणार कारखान्यात गणपतीच्या, तो नांगरेकरवाडीत आहे, तर तिथे जाऊयात आणि आपण अनेक गणपती बघू आणि आपला गणपती सिलेक्ट करू.
चालत.
चला मग मित्रांनो.
दीड फूट शो.
दीड फूट हो ना. दादा, मातीचे गणपती कुठे आहेत?
सगळं मातीच प्लास्टर नाही सगळं.
सगळे मातीचे आहेत ना?
एक पण प्लास्टर नाही आमच्याकडे.
नाही, मातीचे हवे. दाखव दे. तो बुक काय देतो ठेवलेला तो तो
हम्म? तसलं हा देतो का?
कुठे?
हे काय? हे बघ, हे एक हा एक मॉडेल आहे, हे एक मॉडेल आहे, तर इकडे एक आहे,
मी भात थांबवते.
हे एक आहे. तीन मॉडेल आहेत दीड दीड फुटापैकी. हम्म.
तसं
हे एक, हे एक आणि तो सगळ्या बाजूला दोन हत्ती आहेत ना, त्यातला एक. कुठला तीन ते काय कुठला पाहिजे चॉईस कर, आता मी लिहितो लगेच.
मित्रांनो, हा गणपती आम्ही चूज केलेला आहे. आमचा गणपती. मित्रांनो, आपण आमचा गणपती ठरवला आहे. तर मित्रांनो, आता. <laughs>